नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण रोज आपल्याला फसवत आहे, म्हणजे वेळ वाया घालवते. चांगल्या कामासाठी वेळ वाया घालवते म्हणजेच आपल्याला आर्थिक नुकसान होणार. मित्रांनो, चांगलं शिक्षण नाही घेतलं तर चांगली नोकरी लागत नाही, चांगलं कॉलेज मिळत नाही आणि नंतर आपलं लाखो रुपये भरावे लागतात डोनेशन म्हणून आणि सगळं आयुष्य अगदी विस्कळीत होतं. जसं एखादा आपण प्रवास करताना बसस्टँडवर 8ला गाडी निघणार आहे ना, आपण 8:15ला गेल्यानंतर काय होईल? तसं आपण सगळे वेळ चुकवतो मित्रांनो. वेळ ही अमूल्य आहे, ती पैशानं आणता येत नाही, किती उरले बघता येत नाही. वेळ वाया घालवू नका. आपल्याला पैशाचं ॲग्रीमेंट करता येतं आणि ते पण आपल्याला गॅरंटेड. मित्रांनो, जीवनामध्ये कुठलीच वस्तू गॅरंटेड नाही, परंतु LIC of India ही भारत सरकारची संस्था आहे, गॅरंटेड पॉलिसी देते आणि ती घेण्यासाठी उशीर करू नका, कारण त्यासाठी हेल्थ चांगली पाहिजे. आणि हेल्थ आणि वय वय वाढलं की 50च्या पुढे पॉलिसी कुठलीच मिळत नाही आणि आपलं वय आपण स्वतः म्हणजे वाढत असतं, थांबवता येत नाही ते आणि आपलं नुकसान होतं. जसं उशिरा नोकरी लागल्यावर काय होतं, आपलं नुकसान आहे ना. आपण प्रयत्न करतो परंतु नोकरी चांगली लागत नाही. उशिरा लागली तर आपलं जे पैसे कमवायचं वय आहे ते कमी होतं. तसंच आहे, जे आपल्याला डोळ्याने दिसत नाही ना त्याचं महत्त्व जास्त असतं. जसं ऑक्सिजन दिसतो का, किंवा आपल्याला आपले डोळे पण आपल्याला फसवत असतात, आपले इंद्रिये. त्याच्यासाठी आपण त्याच्या पुढे जाऊन आपण का विचार करून काम केलं पाहिजे. जसं आपल्याला आभाळ टेकल्यासारखं वाटतं, टेकले का, किंवा मन पण आपल्याला फसवतं, आपला बड्डे आहे म्हणतो, आपला बड्डे आहे का, म्हणजे आपले इंद्रिय पण आपल्याला फसवतात आणि आपण आपल्याला फसवतो. चांगल्या गोष्टी आपण करत नाही किंवा टाळाटाळ करतो किंवा उशीर करतो. मित्रांनो, इथंच मोठी फसवणूक आहे. हे दुसऱ्या फसवणुकीला आपण महत्त्व देतो, परंतु ह्या आपल्या चुका आपण झाकत असतो, आपलं बरोबर आहे राईट करायचा प्रयत्न करतो, इथंच आपलं चूक होती. सत्य जर चाललात आणि चांगलं काम केलं तर नक्की विजय होतो, हे आम्ही पेपरवर लिहून देतो. मित्रांनो, पैशाचा करार केला पाहिजे. आज कामाचा करार मिळत नाही, काम किती मिळेल माहिती नाही. आज आम्ही मनी ॲग्रीमेंट करतो LICच्या माध्यमातून. LIC of India ही सरकारची संस्था आहे, आयुष्यभर पैसे देणार आपल्याला. आता नवीन प्लॅन आलेला, दर 2 वर्षाला आपल्याला पैसे मिळतात. काय प्रॉब्लेम आहे? प्रॉब्लेम आपण निर्माण करतो. जेवढा आपण उशीर करू तेवढं आपलं नुकसान होतं. वेळ वाया घालवू नका, वेळ पैशानं आणता येत नाही आणि वाईट वेळ नक्की ते चांगलं काम नाही केलं तर. आता आपल्याला पैसे लागणार तरी आपण ठेवत नाही, आपल्याला कोण देईल? आणि पैसे कमायचा पिरियड संपत चालला आहे ना. आणि संकट माणसाच्या जीवनात कधी येईल सांगता येत नाही. डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज हे तुमचं उत्पन्न थांबवणारे मोठी संकट आहेत. कोणाच्या आयुष्यात कधी येईल सांगता येत नाही. जसं रोडून चालताना आपण कितीही सुरक्षित चाललं तर कोणीतरी येऊन आपल्याला धडकला तर ते होणारं नुकसान आपलंच होतं ना. घराला कुलूप लावतो आपण, दारावर दार लावतो, कॅमेरा लावतो, निर्जीव वस्तूला सांभाळतो. मोबाईल घेतला तर स्क्रीन गार्ड लावतो आपण, परंतु आपण इन्शुरन्स करत नाही आणि केला तर छोटासा करतो आणि ते पण आता म्युच्युअल फंडामध्ये पैसे टाकतात. मित्रांनो, गुंतवणूक वाईट नसते, परंतु आपण रस्ता चुकीचा रस्त्याने जाऊ नये ही माझी अपेक्षा आहे. आम्ही बऱ्याच व्यक्तींना सांगतो, ते टाळटाळ करतात, उद्या, परवा, तेरवा. मित्रांनो, आपण आपल्याला फसवल्यासारखं आहे, कारण उद्या येणार आहे का माहिती नाही, उद्या कसला दिवस उजळणार आहे माहीत नाही, कुणाच्या हातात नाही. ह्या अख्ख्या पृथ्वीवर भविष्य कुणालाही कळत नाही. आणि तसं असतं तर कोरोना आला नसता किंवा प्लॅनिंग केलं असतं.
म्हणजे नुकसान झाल्यानंतर तुम्हाला भरपाईसाठी कोणीही तयार होत नाही, कारण नुकसान आपल्या हातानं होतं. एखादा मार्क कमी पडला तर कुठलंही कॉलेज तुम्हाला ॲडमिशन देत नाही, पैसे देऊन मिळत नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे आता मला सांगा, शेतकरी पेरणी का करतो? धान्य वाढवण्यासाठी. आपण कामाला जातो का नाही रोज? कशासाठी जातो? पैसे कमवण्यासाठी. पर पुढचे पैसे सुरक्षित करण्यासाठी आणि पैसे वाढवण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट आपण करत नाही. म्हणजे घराला न कुलूप लावता आपण गेलं तर चोराला आपण मदत केल्यासारखं होतं. त्याला चोरी करण्यासाठी, त्याला इझी, त्याला त्रास होणे म्हणून आपण दार उघडं ठेवतो. तसंच आहे, माणूस हा अमूल्य आहे, परंतु त्याची सेक्युरिटी जर नाही केली तर त्याचा काय उपयोग होत नाही. म्हणजे आपण पैसे कमवायची मशीन आहे ती सुरक्षित ठेवली पाहिजे. आपण ATM machine आहे. <clears throat> तर <clears throat> मित्रांनो, ATM plan आहे LIC of इंडियाकडे, आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन आणि न भरता. असं कुठंच होऊ शकत नाही. निसर्गाच्या विरोधात एक पॉलिसी आहे. जसं आंबा लावला की आंबाच येणार ना, तर इथं पैसे भरायचे बंद झाले तरी पैसे मिळत राहतात आणि भरलेले वाढतात. मित्रांनो, मनी ॲग्रीमेंट आहे. आज कामाचं ॲग्रीमेंट मिळत नाही. परमनंट नोकऱ्या मिळतात का? व्यवसायात गॅरंटी आहे का? काम किती होईल, किती इन्कम होईल, किती वस्तू विकतील? म्हणजे उत्पन्नाची कसलीच गॅरंटी नाही. खर्च तर रोज चालू आहे, महागाई वाढते. त्यासाठी आपल्याला LIC of इंडियाची आयुष्यभर पैसे देणारी पॉलिसी लवकरात लवकर घ्या. ही पॉलिसी बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, 8% इंटरेस्ट रेट कुठेही नाही. बोनस आपल्याला आयुष्यभर मिळतो, आयुष्यभर इन्शुरन्स कवर वाढतं. जसं टर्म पॉलिसी 80पर्यंत काम करते, वयाच्या 80पर्यंत. ही पॉलिसी 100 वर्षे तुम्हाला पैसे पण देते आणि पैसे भरलेले वाढतात. काय होतं, आपल्याला अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आजच्या काळात कळत नाहीत. माझा 25 वर्षाचा अनुभव सांगतो. आज आपणच आपल्याला संकट उभं करतोय आणि तेच आपल्याला कळत नाही आणि त्याच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. लवकरात लवकर फोन करा, आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन घ्या. आता तर नवीन पॉलिसी आलेली आहे, दर 2 वर्षाला पैसे मिळतात. तेच पैसे आपण प्रीमियम म्हणून भरू शकतो किंवा घरच्या अडचणी सोडवू शकतो. पैसे वाढतात पण वापरायला पण मिळतात आणि जे कमवलेले नाही पैसे त्याची सुरक्षा मिळते, इन्कम गॅरंटी. आता मला सांगा, आपल्याला नोकरी लागल्यानंतर रोज आपण पैसे कमवतो, रोज संपून जातात. नोकरी संपते आणि पैसेही संपतात, असं 99% लोकांचं उदाहरण आहे. मग ह्याला कारण कोण आहे? आपण स्वतः. वेळीच आपण जागा होत नाही. गाडीला ब्रेक आहे आणि आपण ब्रेकच लावत नाही तर गाडी कुठेही जाणार, हँडल वळवत नाही तर कुठेही जाणार. तशीच अवस्था आहे. आज मनावर ताबा राहिलेला नाही, विचारावर, व्यवहारावर. आज मला सांगा, मॉलमध्ये किती तर लोक नको त्या वस्तू खरेदी करतात. आपलंच नियंत्रण आपल्यावर राहिलेलं नाही. नियंत्रण सुटल्यावर काय होतं? जसं फोर व्हीलर तुम्ही चालवताय, नियंत्रण सुटलं की गाडीचे ॲक्सिडेंट होतात आणि फायदा होतो का? तसंच व्यवहारावर नियंत्रण नाही, खर्चावर नियंत्रण नाही आणि चांगल्या कामावर नियंत्रण नाही, लक्ष नाही, त्याच्यामुळे विध्वंस होतो मित्रांनो. आणि त्याचा फायदा दुसऱ्याला होतो. जसं घर उघडं ठेवून जर आपण बाहेर गेलो तर चोराला इझी झालं, तसंच आहे. पैसे तुम्ही नाही ठेवले तर कर्ज आपल्याला सुद्धा मिळत नाही आणि कर्ज काढल्यावर व्याज भरून आपली जिंदगी संपते. लोक गरिबीत चाललेले आहेत आणि म्हणतात एका साईडला आम्ही श्रीमंत होतो आहे. मला दाखवा आज कोणाच्या बँकेत 10-20 लाख रुपये पडून आहेत का? मग आपण रात्रंदिवस काम करून केलं काय?
कर्ज काढून खर्च चालू आहे, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड. मित्रांनो, आपण जी आपलंच ह्या कलियुगामध्ये हेच कळत नाही, आपलाच नाश आपल्याच हातानं होतो. विचारामध्ये परिवर्तन आलं पाहिजे. आता SIP करू नये असं नाही, कुठली गुंतवणूक वाईट नाही, परंतु SIPचा प्रीमियम भरणार कुठून? आपण जर उद्या कमवत नसेल तर आपली आहे का गॅरंटी? आणि कुणी म्हणत असेल गॅरंटी आहे तर त्यांना प्रॉब्लेम आल्यानंतर त्यांनाच कळेल गॅरंटी आहे का नाही. पण गॅरंटी ऑफ LIC of इंडियाची प्रॉडक्ट हे LIC of इंडियाचे आयुष्यभर पैसे देणारे पॉलिसी लवकरात लवकर घ्या, उशीर करू नका. अधिक माहितीसाठी मला फोन करा, टाळाटाळ करू नका, तुम्ही तुमच्यावर संकट निर्माण करताय. माझा मोबाईल नंबर 9890468671, हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562, Pawar Balasaheb. Okay, thank you.